दिनेश पाटील सर,
5 नंबरची कुस्ती.
दिनेश पाटील सर हात वरती करा जरा. गुराई सर, कुस्ती लावताय चांगली गोष्ट आहे, पण आपल्या घरात एक तयार करा, डेअरीला सगळे घालू नका. हो, घरच्या डेऱ्या सशक्त करा. या कुस्तीला पंच म्हणून लक्ष्मण भेंगोडे असतात, सेना दलाचे पैलवान पंच म्हणून लाभलेले आहेत. पृथ्वीराज पाटील कंग्राळीचा, फजिरा लंगेचा,
15 नंबरचे पैलवान दोन्ही पण इकडे यायचा,
भैरू पैलवान निट्टूर
काशीराम पाटलाचा बठ्ठा
टोकनच्या ठिकाणी यायचा. 15 नंबर पैलवान,
आम्हाला सहकार्य आहे.
आणि ऋषिकेश पाटील काळ्या लंगेचा बोरगा, शाहपुरी तालीम कोल्हापूर, उपमहाराष्ट्र केसरी, एशिया सुवर्ण पदक विजेता रवींद्र पाटलाचा बठ्ठा. अशी कुस्ती लागलेली आहे.
सुब्राव लक्ष्मण पाटील आपण ही कुस्ती लावायची आहे.
लक्ष्मण भेंगोडे पैलवान पंचायत त्या कुस्तीला
31 नंबर,
39 नंबरची कुस्ती लागते.
पैलवान विशाल पाटील निळपण येणार आहे का तुम्ही?
31 नंबरची कुस्ती सुब्राव लक्ष्मण पाटील.
नाही. पैलवान विशाल पाटील निळपण,
आणि निखिल पैलवान शेनोळी पंचायत त्या कुस्तीला.
शंकर पाटील कोवाड, मारुती कंदाळे कुदनूर आणि मारुती पैलवान मलतवाडी आपण आम्हाला पंचगिरीसाठी सहकार्य करायचं आहे. आखाड्यामध्ये या.
आणि ऋषिकेश पाटलाने कब्जा घेतला शाहपुरी तालमीच्या.
प्रकाश दवे आपण मैदानाचा ताबा घ्या. राजाराम पाटील आपण थोडीशी विश्रांती घ्या.
शाहपुरी तालीम
पैलवान अनिकेत पाटील कुस्ती केंद्र,
ज्या तालमीचा फार मोठा इतिहास आहे.
पैलवान अनिकेत पाटील शाहू केंद्र.
32 नंबरची कुस्ती लागते. निलेश कडोली,
आत या, आत या.
मंगेश डापे निरपण खालून निघालेला पृथ्वीराज पाटील आणि समोरासमोर कुस्ती चालू आहे. दोघांना समसमान संधी आहे.
37 नंबर कुस्ती आखाड्यावर आलेली आहे. शुभम भोगन कोवाड,
हॅलो, आता चालू असलेल्या या सर्व आखाड्याचं SM7
पैलवान विनायक भास्कर मोठी चालेल कोल्हापूर.
मारुती पैलवान कारे
टोकन घ्या, जोडीदार आलेला आहे तुमचा. पैलवान विनायक भास्कर.
SM7 या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह चालू आहे. आता ज्या सर्व कुस्त्यांचं या आखाड्याचं SM7
कुस्तीमध्ये विजयी
पैलवान विशाल पाटील निळपण. पैलवान विशाल पाटील निळपण.
आणि पंचाने निर्णय दिलेला आहे.
नाही हो, कुठे झाले? टकल्यावरती पडले हो. नाही की हो.
पंचाचा निर्णय अंतिम आहे. पंच फिरत राहा.
प्रभाकर राजगोळकर गुरुजी आपण मंडपामध्ये.
53 नंबरची कुस्ती लागते.
पैलवान गणेश सरवणकर मलतवाडी जोडीदार आलेला आहे. टोकन घ्यायला या.
53 नंबर आता आला का?
पैलवान गणेश सरवणकर.
अभय सिंग भोसले नेपाळ आणि शिवाजी कंगराळे शाहपुरी तालमीच्या बैलानं कब्जा घेतलेला आहे. ज्या तालमीचा फार मोठा लौकिक आहे संपूर्ण जगतामध्ये ती शाहपुरी तालीम. भारताचे पहिले रुस्तुमे हिंद विष्णुपंत नागराळे शाहपुरी तालमीचे श्रीपती खंचनाळे यांचं गाव एकसंबा कर्नाटकामध्ये. श्रीपती खंचनाळे यांनी 1959 ला पंजाबच्या दत्ता सिंगला मारला आणि पहिले हिंद केसरी झाले श्रीपती खंचनाळे 3 मे 1959.
पैलवान महेश तुमचा टोकनच्या जागी यायचंय दोन्ही पण. पण
बरोबर का पंच? बरोबर का पंच?
कर मारुती राजगोळकर सर ओवाड यांच्याकडून 1011 रुपये देणगी आलेले आहे. सर हार्दिक अभिनंदन. SR Patil Saheb bank of Maharashtra यांच्याकडून 500 रुपये देणगी आलेले आहे. आणि या
पायाला निक्याप लागलेला पोरगा कवठे पिरांचा आहे. कवठे पिरान म्हटल्यानंतर हिंद केसरी मारुती माने जुन्या जनतेला माहिती आहे.
कुठे कवठे पिरान, एक सांगली जिल्ह्यातलं खेडेगाव वारणेच्या काठच्या, आणि कुठं भारताची राजधानी दिल्ली. मार्ग
श्रीकांत पाटील साहेब, नारायण कदुकले साहेब आपण मंडपामध्ये या,
पैलवान अक्षय कडोली 15 नंबर टोकनच्या या.
1964 ला
येऊन बसा.
ज्याने पंजाबच्या मेहरदीनवरती विजय मिळवला आणि हिंद केसरी किताब मिळवला. 1964 ला
पैलवान अमर पाटील मुंडे शाहू कुस्ती केंद्र तयार होऊन या. वाट बघतोय पैलवान तुमचा जोडीदार.
पंजाबमध्ये कर्नालला पंजाबच्या मेहरदीनवरती विजय मिळवला आणि हिंद केसरी किताब मिळवला मारुती माने यांनी.
पैलवान महेश तीर्थकुंडे बेळगाव जोडीदार.
1962 ला इंडोनेशियाची राजधानी जाकार्ता इथं एशियाड कुस्ती स्पर्धेमध्ये 2 पदक नोंदणी भारताला.
31 नंबरच्या कुस्तीमध्ये निखिल चिनाळे.
28 नंबरची कुस्ती आखाड्यावर आलेली आहे. प्रथमेश पाटील निट्टूर हात वरती, अजित कुत्रेंकर राशिवडे. हो, 28 नंबरची कुस्ती पुकारलेली आहे. कुस्तीला सुरुवात करा. हॅलो, या ठिकाणी एक मैदान जाहीर होते.
पैलवान कार्तिक जाधव निटूर जोडीदार तयार होऊन आलेला या.
मारुती पैलवान पंच आलेले आहेत. छत्रपती शिवाजी मैदान घेण्यात आलेला आहे. तालीम कोवाड जाहीर करताय तिथं सर्व कुस्ती कमिटी आलेली आहे. इथं बलभीम तालीम संतोवाड आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि हनुमान जयंतीला कुदनूर मुक्कामी कुस्त्यांचं मैदान आहे, नोंद घ्या. कुस्ती शौकीन आणि पैलवान मंडळी.
लाईट लावा सांगा, लाईट.
भैरू पैलवान निट्टूर यांच्याकडून या आखाड्यासाठी 200 रुपयाची देणगी आलेली आहे. हार्दिक अभिनंदन. अशोक ज्योतिबा पाटील साहेब यांच्याकडून या आखाड्यासाठी 2000 रुपयाची देणगी आलेली आहे. अशोक पाटील साहेब हार्दिक हार्दिक आभार.
पैलवान सिद्धार्थ तीर्थकुंडे.
आकाश पाटील कुस्ती करा. अत्यंत मोलाची 2 मिनिटं दिलेली आहेत. वक्त की कुस्ती करा.
सुरू आहे, त्यामुळे नेत्रदीपक कुस्त्या होऊ द्यात.
हॅलो, त्या ठिकाणी या कुस्ती आखाड्यामध्ये कुस्ती पाहण्यासाठी या ठिकाणी रामू विठोबा पाटील आणि मशनू आप्पाजी पाटील अतिशय उत्कृष्ट प्रकारे कुस्त्या पाहत आहेत. त्यांनी या ठिकाणी मंडपामध्ये यायचं आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य पाटील, आदित्य देसाई नेपाळ भदरगड विजय झालेला आहे.
हलगीवाले द्या दम. 5 नंबरची कुस्ती अर्धा मिनिट शिल्लक आहे.
हा विनायक नोंद घ्या.
अभिनंदन, अभिनंदन.
करण देसाई त्याचे सागर विठ्ठल मुंडे वस्ताद आपण फिरूया. गतिमान कुस्ती करा पैलवान. गतिमान कुस्तीला महत्व आलेला आहे. 15 नंबरची कुस्ती लागते.
एक मिनिट, बस पंच मंतोडी पंच
15 नंबरची कुस्ती,
थांबा थांबा.
15 नंबर एक मिनिट, ललापा गुणाजी 15 नंबरच्या कुस्तीला
पैलवान ज्ञानेश्वर दळवी तुर्केवाडी. पैलवान ज्ञानेश्वर दळवी
अक्षय कडेली हात वरती करा.
आपल्या हस्ते.
श्रेयस घाट हनुमान तालीम राशिवडे. कोवाड.
बलभीम तालीम मंडळ.
टाळ्या करा. वाटत नाही का?
पैलवान हनुमान बांदूर गल्ली.
हनुमंत पैलवान भांबरवाले, केदार मगदूम कवठेपुराण, पवन पाटील निट्टूर हातवरती कर. ऋत्विक पाटील झोमरेवाडी.
मारुती गाडीवर साहेब हात वरती करा. धन्यवाद. पंचमन लागले आहेत. असं मैदान. राम ही पैलवान होते, कृष्ण ही पैलवान होते. न्याय नीती व धर्माच्या संरक्षणासाठी कुस्ती आत्मसात केली होती. म्हणजे मनुष्य जन्माला येऊन ज्यांनी देवत्व प्राप्त केला त्याने सुद्धा ही कुस्ती जोपासलेली होती.
तुर्केवाडी पैलवान ज्ञानेश्वर दळवी तुर्केवाडी.
18 नंबरची कुस्ती लागते. सुदर्शन पाटील राठोड हा कीर्तिकार, सागर चौगुलेचा पठ्ठा आणि अय्यप्पा पैलवान कडोली. बस डाव्या हाताने दंड ठोकलेला आहे सुदर्शन पाटलानं. माझ्या पाहून कोणी किती दोघं.
पैलवान अनिकेत पाटील शाहू कुस्ती केंद्र, शेवटचा पुकार. नाही आला तर कुस्ती कॅन्सल त्याची. शाहू कुस्ती केंद्र. पैलवान ज्ञानेश्वर दळवी तुर्केवाडी.